लक्ष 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 लक्ष.
निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. निफाड, जिल्हा नाशिक. निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशनच्या उपक्रमाअंतर्गत श्री संत जनार्दन स्वामी विद्यालय, गुरुकुल खेडे शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमाअंतर्गत शाळेतील 35हून अधिक विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशनचे सदस्य श्री किरण त्र्यंबक पानगव्हाणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत या दिवशी आपली आनंदाची भावना सामाजिक करण्यासाठी आपण समाजाला काहीतरी देणं लागतो ही, तसेच आपल्या आनंदात इतरांना सहभागी करून आजचा वाढदिवस हा आमच्यासाठी आनंदाचा आणि भाग्याचा आहे, ही भावना मनात रुजून विद्यार्थ्यांना पेन, पॅड, नोटबुक, मिठाई याचं वाटप करण्यात आलं, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी अधिक वाढेल. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण होते. या उपक्रमाला उपस्थित असलेल्या फाउंडेशनच्या संचालकांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या शिक्षणात यश मिळवण्यासाठी प्रोत्साहित केलं. आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना सहाय्य करू शकतो, हे आमचे भाग्य आहे, असे फाउंडेशनच्या संचालकांनी सांगितले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी तसेच गुरुकुलचे कमलानंदगिरी महाराज, मुख्याध्यापक Shri Shelke sir, Shri Pangavhane sir, Shri Sanap sir, Shri Deore sir, Shri Sonje sir, Shri Jagtap sir तसेच निफाड एज्युकेशन फाउंडेशनचे सर्व संचालक तसेच शिक्षकवृंद उपस्थित होते. फाउंडेशनने संकेत दिला की भविष्यातही अशा प्रकारचे उपक्रम आयोजित केले जातील. जे जे विद्यार्थ्यांना आवश्यक सहाय्य प्रदान करता येईल ते नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न फाउंडेशन करेल, अशी माहिती निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष श्री दिगंबर पाटील सरांनी दिली. निफाड एज्युकेशन आणि सोशल फाउंडेशन सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असून त्यांनी विद्यार्थ्यांच्या विकासाला प्राधान्य देत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आवाहन केले.
सोशल फाउंडेशनच्या वतीने आजच्या या प्रसंगी आमच्या गुरुकुलातील इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना एक सामाजिक योगदानातून म्हणा की या ठिकाणी पॅड, त्याचप्रमाणे वही आणि पेनचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आहे. संस्थेच्या नावाप्रमाणे एक सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी आमचे आदरणीय श्री उल्हास पाटील सर, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी येऊन आणि आमच्या या गुरुकुलातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी हे छोटंसं भेटवस्तूच्या रूपानं वाढदिवसाच्या निमित्ताने त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही आमच्या गुरुकुलाच्या वतीने शतशः त्यांचे ऋणी आहोत.
निफाड एज्युकेशन अँड फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून या संस्थेचे सदस्य श्री किरण त्र्यंबक पानगव्हाणे यांचा आज वाढदिवस असल्याच्या निमित्ताने खेडे आश्रमशाळा येथे इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना समाजामध्ये वावरत असताना समाजाचे आपल्याला काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आज मुलांना पॅड, पेन, पेन्सिल तसेच मिठाईचं वाटप करण्यात आलेलं आहे. इथून पुढे देखील निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशन नक्कीच या सामाजिक कार्यास हातभार लावण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आम्ही बाबाजींना विनंती करतो की जेव्हा जेव्हा आम्हाला अशी संधी देण्याचा तुम्ही प्रयत्न कराल तर आम्ही त्या संधीचं सोनं नक्कीच करू. आणि आज आम्हाला तुम्ही याबद्दल संधी दिली वाढदिवस साजरा करण्याची, विद्यार्थ्यांना वाटप करण्याची, त्याबद्दल मी बाबाजींचा सदैव ऋणी असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनार्दन.
जगदवंदनी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शानं पवित्र आणि पावन झालेली खेडे गुरुकुलची पवित्र भूमी आणि अशा ह्या पवित्र भूमीमध्ये पूज्यनीय वंदनीय बाबाजींचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी भाविक भक्तांच्या योगदानातून समाजाचा उद्धार होण्यासाठी, समाजामध्ये संस्काराचं बीजारोपण होण्यासाठी आणि संस्कार संस्थेच्या माध्यमातून गुरुकुलाची स्थापना केली. आज ही गुरुकुल जे आहे त्याचं छोटंसं रोपटं या गुरुकुलात इथं लावलं आणि त्या रोपट्याचा वटवृक्षामध्ये आज रूपांतर होत आहे. त्यासाठी अनेक भाविक भक्तांनी योगदान दिलेलं आहे. मग कोणी अन्नदान केलं असेल, कोणी रक्तदान केलं असेल, कोणी ज्ञानदान केलं असेल, कोणी वस्त्रदान केलं असेल, कोणी भूदान केलं असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दानातून कोणी अर्थदान केलं असेल आणि त्या माध्यमातून या गुरुकुलाचा विकास त्या ठिकाणी होत आहे. मग बाबाजींनी समाजामध्ये आव्हान केलं. बाबाजी स्वतः समर्थ असताना समाजातील भाविक भक्तांकडून त्यांच्या योगदानामधून त्यांना काहीतरी पुण्य मिळावं या हेतून विविध प्रकारचे दान त्यांच्याकडून घेऊन या गुरुकुल त्या ठिकाणी एक एक दिवस पुढे सरकत आहे, एक एक प्रगतीचा टप्पा गाठत आहे. आज या ठिकाणी सुद्धा समाजामध्ये ज्यावेळेस बाबाजींनी संदेश दिले, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, संतांच्या पदस्पर्शाने या भूमीचा रजकण पवित्र आणि पावन झालेला आहे. मग ज्या संतांची भूमी आहे त्या संतांनी आम्हाला संस्कार शिकवले.
त्या संतांनी आम्हाला संस्काराचं बीजारोपण केलं, संस्काराची शिदोरी दिली, पण ते संस्कार काळाच्या ओघामध्ये आम्ही सर्व विसरत चाललो. काही अनिष्ट प्रथा आपल्यामध्ये आल्या, त्याच्यातलीच एक प्रथा जर असेल ती वाढदिवस आहे. वाढदिवस हा बरेचशा लोकांनी प्रसिद्धीसाठी वाढदिवस साजरा केला. आपल्या 16 संस्कारामध्ये वाढदिवस कुठेच नाहीये. मग बाबाजींनी वाढदिवसाला मान्यता का दिली, त्याच्यामध्ये काय बदल केले? तर बाबाजींनी वाढदिवस हा अशासाठी करावा की त्या निमित्तानं, कारण माणसाचं आयुष्य ठरलेलं आहे, त्या ठरलेल्या आयुष्यामधला माणसाचा एक एक दिवस कमी होतोय, पुढचं उर्वरित आयुष्य आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, ऐश्वर्याचं जावं आणि याच्यासाठी काहीतरी जीवनामध्ये दान घडावं आणि तेही संतांच्या सानिध्यात घडावं आणि अशा पद्धतीने वाढदिवस करावा. आज समाजामध्ये काही लोक वाढदिवस करतात, मेणबत्त्या आणतात, केक आणतात, फुगे फोडतात. त्यांच्यासाठी बाबाजींनी एक संस्कार विधीमध्ये एक शब्द टाकला आहे की जे लोक वाढदिवसाला केक घेतात आणि त्याच्यावर मेणबत्त्या लावतात आणि त्या मेणबत्त्या विझवतात, तिथं बाबाजींनी विधीमध्ये एक शब्द टाकलाय, हे भगवान मुझे अंधकार से प्रकाश की ओर ले चले. बाबाजींनी शब्द टाकलाय, भगवान मुझे अंधकार से प्रकाश की ओर ले चले. आणि आपण मेणबत्त्या विझून त्या व्यक्तीचं जीवन अंधकारमय करतो. त्याच्याऐवजी बाबाजींनी मेणबत्त्या पेटवायची जर हौस असेलच तर त्यांच्यासाठी सांगितलंय, ज्योत से ज्योत जलाते चलो, प्यार की ये गंगा बहाते चलो. अशा पद्धतीने संदेश बाबाजींनी समाजापर्यंत दिला आणि त्याच संदेशाचा आधार घेऊन आज या ठिकाणी त्याच संदेशाचा आधार घेऊन आज या ठिकाणी निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशनचे सदस्य या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करायला आले. प्रसिद्धीसाठी नाही, तर आपलं जीवन, आपल्या जीवनामध्ये साधू संतांचे आशीर्वाद मिळावे, काहीतरी चांगलं धर्मकार्य व्हावं, काहीतरी आपण जन्माला आल्याचं सार्थक व्हावं आणि काहीतरी दान केल्याचा आनंद मिळावा, या उद्देशानं त्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशनचे सदस्य या ठिकाणी आलेले आहे. आदरणीय किरण त्र्यंबक पानगावाले यांचा 43वा वाढदिवस आहे. 42 वर्षे.